मग महिनाभराने ते शहरातला माणूस पुन्हा त्या गावामध्ये वापस येतो आणि वापस आल्यानंतर सांगतो, आता तुमच्या गावात माकडं बिकडं काही शिल्लक राहिले का? ते म्हणे आता एकही माकड औषधाला सुद्धा राहिलेलं नाही. ते माणूस म्हणे काय बाबा, आता तर माकडाची किंमत पाच हजार रुपयाला एक माकड झालंय आणि तुम्ही म्हणतात माकडं राहिले नाही. ते म्हणता का कमाल झाली, आता काय करावं? ते म्हणते एक काम करा, तुम्ही फिर हेराफेरी हा चित्रपट पाहिला असेल, कारण की फिर हेराफेरीमध्ये कशा पद्धतीनं सुनील शेट्टी, अक्षय कुमार आणि परेश रावल यांना चुना लावला जातो आणि एकवीस दिन में पैसा डबल होईल असं सांगितलं जातं आणि ते सगळी काही घरदार विकून त्या ठिकाणी पैसे भरतात आणि मग एकदम कंगाल होतात, डोक्यावर हात मारून घेण्याची वेळ त्यांच्यावर येते. आता या चित्रपटामध्ये ज्या पद्धतीनं दाखवलंय त्याच पद्धतीनं रिअलमध्ये सुद्धा घडतंय आणि तशी घटना मुंबईमध्ये टोरेस कंपनीनं केली आणि मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये क्विक स्टार्ट ही कंपनी जी आहे या कंपनीने सुद्धा अनेकांना कोट्यावधी रुपयाला गंडवलेला आहे. नेमकं या कंपन्या लोकांना कसं फसवतात, लोक त्यामध्ये कसे अडकले जातात, हेच आपल्या सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ज्या पद्धतीनं एकवीस दिन में पैसा डबल म्हणा, कोणी सहा महिने म्हणा, कोणी वर्ष म्हणा, कोणी काही टक्केवारी देऊन पैसे वाढवतो, अशा कंपन्या आश्वासन देतात म्हणा. ज्या पद्धतीनं लोकांना सुद्धा लालूच लागलेली असते, स्वतःकडचे पैसे वाढवायचे असतात, म्हणून त्या अशा कंपनीच्या नादी लागतात आणि त्यांची मग आर्थिक फसवणूक होते. त्यामध्ये जर आपण पाहिले तर आता ताजी जी घटना आहे मुंबईची, टोरेस कंपनी, या टोरेस कंपनीनं कोट्यावधी रुपयांना लोकांना चुना लावलेला आहे. कारण की लोकांना पैसे डबल करून देतो, एवढ्या दिवसात डबल करून देतो असं आश्वासन टोरेस कंपनीकडून सांगण्यात आलं होतं. आता मुंबईची घटना ताजी असतानाच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं घटना घडली आहे आणि या ठिकाणी जी गुजरातची कंपनी आहे क्विक स्टार्ट नावाची, या कंपनीने सुद्धा पंधराशे लोकांना गंडवलेला आहे आणि कोट्यवधी रुपयांची त्यांची फसवणूक झालेली आहे. लोकांनी त्या कंपनीमध्ये सुद्धा पैसे भरलेले होते आणि लोक त्यामध्ये मोठ्या प्रमाणात फसलेले होते. आता आपल्याला नेमकं पाहायचं आहे की या कंपनीमध्ये लोक कशा पद्धतीनं फसतात, लोक त्याच्यामध्ये पैसे का गुंतवतात, किती जरी समजून सांगितलं तरी लोकांच्या डोक्यात ते का जात नाही, हे तुम्हाला एका गोष्टीच्या माध्यमातून सांगतो. कसं असतं माहिती आहे का, एका ठिकाणी एक गाव असतं. आता या गावामध्ये भरपूर लोक राहत असतात. मग त्या गावामध्ये शहरामधून एक व्यक्ती येतो आणि एक व्यक्ती शहरामधून आल्यानंतर सांगतो की बाबा तुमच्या गावामध्ये माकडांची संख्या जरा मोठ्या प्रमाणात आहे. ते म्हणे मग काय करावं, आमच्या गावात झाडावर इकडं तिकडं कुठं बी माकडंच माकडं बसलेले असतात. ते म्हणतो मग तुम्ही एक काम करा ना, याला शहरात नेऊन काय विकत नाहीत. ते म्हणे बाबा शहरामध्ये कुठं माकडं विकतात आम्हाला काय माहीत नाही. ते म्हणे काय काय तुम्हाला काय कमाल झाली, शहरामध्ये माकडांची किंमत लई आहे, शहरामध्ये माकडं मोठ्या किमतीत विकतात. ते म्हणतं मग एक काम करा, तुम्हीच घेऊन जा ना आम्ही नेल्यापेक्षा. मग ते ठीक आहे म्हणतं, काही हरकत नाही.
तुम्ही काय करा, मी तुम्हाला हजार हजार रुपये देतो, मला हजार हजार रुपयाला एक एक माकडं पकडा. मग ते गावात लोक काय करतात, सगळे काम न धंदा नसल्यामुळं ते माकडं पकडायला सुरुवात करतात. मग बरेच जण काय करतात, माकडं पकडून आणते, कोणी दहा आणतं, कोणी वीस आणतं, कोणी तीस आणतं, असं करून करून गावातले सगळे माकडं ते एका ठिकाणी पकडतात. आणि तो जे शहरातून मा आलेला माणूस असतो त्या माणसाला हजार रुपयेप्रमाणे एक एक माकड विकतात. मग ते हजार रुपयेप्रमाणे सगळे माकडं विकत घेतो आणि माकडं विकत घेऊन त्याच ठिकाणी एक शेड तयार करतो, काहीतरी तयार करतो म्हणा, आणि त्या ठिकाणी ते माकडं त्या ठिकाणी ठेवतो आणि त्याला लॉक लावतो आणि त्या ठिकाणी एक माणूससुद्धा सांभाळायला ठेवतो. मग आता माकडं जमा झालेले आहेत, त्यांच्याकडे त्यांनी ठेवलेले आहेत. मग ते काय करतं, पुन्हा शहरामध्ये जातं आणि काही दिवसानंतर पुन्हा परत येतं. आता पुन्हा परत आल्यानंतर म्हणतं, आता आता तर माकडांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, आता तुमच्या गावात अजून काही माकडं आहेत का? तर गावात लोकं सांगतात, बाबा जेवढे होते तेवढे पकडून दिलेत, आता आमच्या गावात काही शिल्लक राहिले नाही, पण मात्र जंगलात जंगलात आपल्याला भेटते. मग ते म्हणे ठीक आहे, तुम्ही काय करा, जंगलातले माकडं पकडून आणा, ह्या वेळेस दोन हजार रुपयाला एक माकड विकत घेतो. आता ते म्हणे बापा पहिले हजार रुपयाला विकलं, आता दोन हजार रुपयाला चांगलाच भाव आला. मग त्या गावातले जे बरेच काही लोक होते ते जंगलाच्या दिशेने जातात आणि जंगलाच्या दिशेने जाऊन पुन्हा शोधून शोधून माकडं विकत आणतात आणि विकत आणून दोन हजार रुपयाला एक माकड त्या शहरातल्या माणसाला विकतात. आता ते माणूस दोन हजार रुपयाला पुन्हा एकदा तो माका माकडं विकत घेतो, ठरल्याप्रमाणे पैसे देतो आणि त्या ठिकाणी जिने तो कोंडवाडा तयार केला त्या कोंडवाड्यात नेऊन टाकतो. आता पुन्हा तो शहरात जातो, काही दिवस थांबतो, पुन्हा वापस येतो आणि पुन्हा वापस आल्यानंतर सांगतो, आता तर माकडाची किंमत मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, आता तीन हजार रुपयाला एक माकड शहरामध्ये विकलं जातं आहे, जर तुम्हाला विकायचे असतील तर सांगा. गावातले लोक म्हणे आम्ही गावातले सगळे माकडं दिलेत, जंगलातले सुद्धा दिलेत, आता कुठंसुद्धा माकडं शिल्लक राहिले नाहीत आणि तीन हजार रुपये म्हणतात तुम्ही. पण तरी काही जण काय करतात, प्रयत्न करतात आणि जास्त पैसे मिळतील म्हणून जिकडं भेटन तिकडं फिरतात आणि पकडून पकडून काही माकडं आणतात आणि तीन हजार रुपयाला एक माकड विकतात. आता तीन हजार रुपयाला एक माकड विकल्यामुळं ते माणूस ते सुद्धा माकडं विकत घेतो आणि त्याच्यात ठरलेलं त्या कोंडवाड्यामध्ये कोंडून टाकतो आणि पुन्हा ते शहरामध्ये निघून जातो. लोकाला वाटलं काय बाबा बसल्या बसल्या मजाच मजा आहे, माकडं विकून पैसे भेटायलेत. पहिले हजार रुपयाला माकड विकलं, नंतर दोन हजाराला विकलं, आता तीन हजाराला विकलं, आता तर मजाच मजा आहे. कोणी पाच पाच, कोणी दहा दहा, वीस वीस असे माकडं प विकून बरेच पैसे कमवलेले होते. मग महिनाभराने ते शहरातला माणूस पुन्हा त्या गावामध्ये वापस येतो आणि वापस आल्यानंतर सांगतो, आता तुमच्या गावात माकडं बिकडं काही शिल्लक राहिले का? ते म्हणे आता एकही माकड औषधाला सुद्धा राहिलेलं नाही. ते माणूस म्हणे काय बाबा आता तर माकडाची किंमत पाच हजार रुपयाला एक माकड झालंय आणि तुम्ही म्हणतात माकडं राहिले नाही. ते म्हणता का कमाल झाली, आता काय करावं? ते म्हणते एक काम करा, माकडाची किंमत तर पाच हजार रुपये झाली, पण आता आपण एक काम करू, हे जे कोंडवाड्यामधले माकडं आहेत तुम्ही एक काम करा, हेच माकडं पाच पाच हजार रुपयाला विकत घ्या आणि आपण शहरामध्ये त्याला जास्त किमतीमध्ये विकू, मी तुमचा फायदा करून देतो. आता ह्या लोकांनी पहिले ते माकडं हजार हजार रुपयाला, दोन दोन हजार रुपयाला विकलेले होते आणि ह्या माणसाने त्याला पाच हजार रुपये किंमत शहरामध्ये सांगितली होती. म्हणजे त्याचा काहीतरी त्याच्यामध्ये फायदाच असेल. जर ते यांच्याकडून पाच हजारला घेत असेल तर तिकडे नक्कीच ते जास्त पैशात विकत असेल, असा लोकांचा समज झाला. म्हणून लोकांनी ते जे पकडलेले माकडं होते, जे कोंडवाड्यात होते, त्याच माणसाला विकले होते. त्याच माणसाकडून पाच पाच हजार सहा सहा हजार रुपये रक्कम देऊन वापस विकत घेतले आणि सांगितलं की पुढच्या आठवड्यामध्ये हे माकडं तुम्ही माझ्यासोबत शहरामध्ये पाठवा, त्याचे तुम्हाला चांगले पैसे मिळतील. आता ठरल्याप्रमाणे गावातल्या लोकांनी गावातलेच माकडं पाच पाच हजार रुपये विकत घेतले आणि त्या माणसाला सगळे पैसे एकत्र दिले. ते पैसे घेऊन ते माणूस त्या गावामधून फरार झाला, पुन्हा वापस आलाच नाही, त्याचा फोनही लागला नाही आणि काहीच लागला नाही. गावामध्ये सगळे माकडं होते आणि माकडं सांभाळणारे माणसं होते. शहरातला माणूस गावात आला, गावातल्या लोकांना चुना लावला. गावात माकडं तसंच होते, माणसंही तसेच होते. तो फक्त आला, डोकं लावून गेला आणि लोकाला कंगाल करून गेला. अशा पद्धतीनं फसवलं जातं, गंडवलं जातं. सुरुवातीला काही पैशांचं आश्वासनसुद्धा दिलं जातं. काही काही जण थोडेफार पैसे मिळाले की त्याच्यामधून बाजूला निघतात, पण मात्र ज्यांना जास्त पैसे पाहिजे असतात ते अशा भानगडीत पडतात आणि संपूर्ण प्रकरणामध्ये गुंततात. आता साध्या सरळ सोपे भाषेमध्ये कशा पद्धतीनं कंपन्या फसवतात हे मी तुम्हाला या गोष्टीच्या माध्यमातून सांगितलंय. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओचे माहितीचे व्हिडिओ आपण तुमच्यासमोर घेऊन येत असतो आणि वेगवेगळी माहिती देण्याचा प्रयत्नसुद्धा करत असतो. आता यासह कुठल्या अजून विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल, कोणते विषय तुम्हाला जास्त आवडतात ते सुद्धा स्पष्ट कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या.